हा मैदान वाचवायचंय. हात ना सगळे, कारण याच्यातलाच कुणीतरी खेळाडू बनणार आहे मोठा, बरोबर? मी मागच्या वेळेला बोललो होतो की सुभाष मैदानाचा बळी घेतला तर मी अधिकाऱ्यांचा बळी घेईन, आणि त्या शब्दाला मी ठाम राहणार आहे. अजिबात अधिकाऱ्यांची दादागिरी सहन केली जाणार नाही इथं. जर त्यांनी कुठल्याही प्रकारचा आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर ईट का जवाब पत्थर. म्हणून संपूर्ण Maharashtra नवनिर्माण सेना घाट घातलेला आहे की इंडोर गेम बनवायचे, नंतर ते प्रायव्हेटायझेशन मध्ये BOT वर द्यायचं, त्यानंतर आपल्या इथं एंट्री पण मिळणार नाही. तर आता कोणाकडनं तरी मला खबर आली की ते ह्या साईडला कुठं कोपऱ्यात रूम बांधणार आहेत, रूम म्हणजे जे खेळाडू खेळायला येतील, त्यांचे जे पालक येतील त्यांना राहण्यासाठी म्हणजे लॉजिंग बोर्डिंग बनवणार आहे. ते सहन करणार नाही. कल्याणकर, कल्याणचा इतिहास आहे, ज्या ज्या वेळेला अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने महापालिकेने आपल्यावर जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आपण कल्याण शहरचे, कल्याणचे नागरिक सगळे एकत्र झालेले आहोत. म्हणून मी आपल्या माध्यमातून इथं पत्रकार बंधू आहेत त्यांच्या माध्यमातून परत मी त्यांना मेसेज देतोय, जर इथं आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही अन्याय सहन करणार नाही. बघू मग महापालिकेमध्ये किती दम आहे आणि आपल्या करदात्या नागरिकांमध्ये किती दम आहेत. आपण सगळे एकजूट राहू, पाहूया आपण कुठे बनवतोय इंडोर गेम, की आपल्या इंडोर गेम बनवण्यासाठी आपला विरोध नाही. जे वाधवाचं Sports क्लब आहे, जे 35 एकर जागा दिलेली आहे, त्यांनी त्याची लॉजिंग चालू केली, त्याचं हॉटेल चालू केलं, त्याचा हॉल चालू केला, मॅरेज हॉल चालू केला. फक्त तरण तलाव स्विमिंग पूल, बाकी तिथे इंडोर गेम Sports क्लब होते, तिथं क्लब हाऊस होते, तिथं नाही इंडोर गेम बनवायला. किंवा हे स्टेडियम आहे, हे स्टेडियम जोडा, तिथं इंडोर गेम बनवा, किंवा हे नक्षत्र उद्यान आहे तिथं बनवा, पण सुभाष मैदानामधला एक इंचही जागा आम्ही देणार नाही.
फक्त असेच तुम्ही एकजुटीने राहाल.
मैदान वाचवण्यासाठी पुढाकार घेतला.
मागच्या वेळेला ज्या वेळेला इथं अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टरला घेऊन हे इंडोर गेम बनवण्याचा प्रयत्न केला होता, एक खड्डा खोदला होता, त्यावेळेला आम्हाला ह्या खेळाडूंनी जशी बातमी मिळाली आमच्यापर्यंत तसं आम्ही आलो, तिथं अधिकाऱ्यांना सांगितलं की बाबा हा खेळायचा मैदान आहे, ह्या मातीतला खेळ इथं खेळण्याचा आमचे खेळाडू खेळ खेळतात, त्यामुळे इथं आम्हाला इंडोर गेम नको आहे. पण आता काही माध्यमातून आम्हाला कळालं आहे की हे अधिकारी पोलीस बंदोबस्त घेऊन की हा इंडोर गेम जो आहे हे बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा ईट का जवाब पत्थर से देणार. हा घाट घातले महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, यांना इंडोर गेमचे काही मतलब नाही, काही की यांना नाही, यांना जे 7.5 करोड रुपये आलेले आहेत, यांना जो मलिंदा मिळणार आहे, कमिशन मिळणार, टक्केवारी मिळणार आहे, ह्याच्यासाठी हे इथं जबरदस्ती येतात आणि ही जबरदस्ती Maharashtra नवनिर्माण सेना सहन केली जाणार नाही. धन्यवाद.
ॲक्च्युली सुभाष मैदानावर आपला खेलो इंडिया या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची स्कीम मधला काम मंजूर आहे. त्या कामाअंतर्गत तिकडे काही इंडोर ग्राउंड तसेच स्टेट गव्हर्नमेंटच्या फंडातून मैदानाचा जो योग्य डेव्हलपमेंट आहे तो केला जाणार आहे. आणि हा सर्व केल्यानंतर जो आपला मैदान किंवा इतर व्यवस्था जी आपल्याला उपलब्ध होणार आहे ते एकदम सुसज्ज दर्जाचे होणार आहे. आज रोजी पर्टिक्युलरली तिकडे प्रॉब्लेम आहे की जे खेळाडू येतात त्यांचं जे टॉयलेट, चेंजिंग रूम, लॉकर्स अशी व्यवस्था नसते आणि जेव्हा DSO sports होतात तर आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम समोर जावे लागतात. हे काम झाल्यानंतर हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉर्ट आउट होणार. यासाठी जे डिफरंट ग्रुप्स आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही माहिती दिलेली आहे. माननीय खासदार महोदय म्हात्रे साहेबांनी पण यासाठी आमची भेट घेतली होती. मनसेचे काही पदाधिकाऱ्यांनी पण याच्या बाबतीतला भेट घेतली होती डिपार्टमेंटची, त्यांना योग्य माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि यापुढे जे काम आहे ते करता येणार आहे. लग्नासाठी जे मैदान आहे ते काही ठराविक दिवसापुरता दिले जातात, जे आपल्या महानगरपालिकेचं आधीचं धोरण आहे त्याप्रमाणे. तरीही हे जे नवीन तक्रार आलेले आहेत त्या अनुषंगाने ते धोरण तसेच त्याच्या नंतरचं सिक्युरिटी डिपॉझिट याच्या बाबतीमध्ये आम्ही काही सुधारणा करतोय, जेणेकरून खेळासाठी इन्सेंटिव्ह राहील आणि इतर प्रयोजनासाठी डिसइन्सेंटिव्ह राहील करण्याचा प्रयत्न करतायत. आता आपला खेलो इंडियामध्ये काम सुरू आहे, याचा अर्थ असा आहे की त्यातनं जे डेव्हलपमेंट होणार आहे ते कधीही इंटरनॅशनल स्टँडर्डपेक्षा खाली असू शकत नाही. काही लोकांनी अननेसेसरीली याच्यामध्ये गैरसमज क्रिएट केला आहे किंवा राजकारण केलेलं आहे, त्यांना आम्ही योग्यरित्या समजवलेलं आहे. काही एकाच वेळेस त्यांनी भाषा पण जी वापरली ती योग्य नव्हती, त्यासाठी योग्य ती कारवाई पण आम्ही केलेली आहे. माझं असं मत आहे आयुक्त म्हणून की हे झाल्यानंतर म्हणजे ज्यांनाही कन्सल्टेशनची गरज आहे त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांशी बोलावं, त्यांना संपूर्ण प्लॅन सुद्धा दाखवता येईल आणि आम्ही त्यांना डेफिनेटली एन्श्युअर करू शकतो की हे मैदान डेव्हलपमेंट नंतर खेळाडूंसाठी जास्त चांगलं होईल.
पालकमंत्री.